मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समुद्रसपाटीपासून अंदाजे 2000 फूट उंचीवर असलेले आंबाघाट, जे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील एक हिल स्टेशन आहे, याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओच्या खाली असणारं रेड कलरचं बटन हिट करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मित्रांनो तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. मित्रांनो, आज आपण रिव्हरसाईड काउंटी या रिसॉर्टमध्ये आलेलो आहे. मित्रांनो, येथे येण्याचा उद्देश म्हणजे पश्चिम घाटाच्या सह्याद्रीच्या ज्या रांगा आहेत त्या युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे आणि येथे जैवविविधतेसाठी हा भाग ओळखला जातो. आणि कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही या थंड प्रदेशात आलात, येथील आल्हाददायक वातावरण, हवामान आणि हिरवीगार जंगले, शांत वातावरण आणि मित्रांनो शहरवासियांसाठी एक आरामदायी असे हे ठिकाण आहे. तर नक्की आंबाघाटाला व्हिजिट द्या आणि आपला अनुभव मला नक्की सांगा. आता ह्या भागाला आंबाघाट का म्हणतात याबद्दल देखील तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, नैसर्गिक वैभवापलीकडे आंबाघाटला ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. आंबाघाट हे नाव कसे पडले ते पाहूयात. आंबाबाई मंदिराच्या नावावरून हे नाव ठेवण्यात आले. हे एक महत्त्वाचे स्थानिक धार्मिक स्थळ आहे आणि या प्रदेशाने मराठ्यांच्या राजवटीत झालेल्या भीषण लढायांचा हा साक्षीदार देखील आहे, ज्यामध्ये अवशेष आणि स्मारके त्याच्या समृद्ध इतिहासाची माहिती देतात. तर मित्रांनो, असा हा जैवविविधतेने नटलेला हा परिसर आहे आणि अतिशय आल्हाददायक असे वातावरण आहे. आंबाघाटाच्या मुख्य आकर्षणामध्ये कावळेसाद पॉईंट यासारख्या विस्मयकारक दृश्यांचा देखील समावेश आहे, जेथून तुम्ही दरीच्या विहंगम दृश्याचे साक्षीदार देखील होऊ शकतात. रिसॉर्टमध्ये स्पोर्ट्ससाठी एक सेपरेट सेक्शन करण्यात आलेलं आहे मित्रांनो, आणि येथे वेगवेगळी फुलझाडे देखील मन आपले मोहून टाकतात. वाघांच्या दर्शनासाठी ओळखलेला वाघझरा, शांत विशाळगड आणि पावनखिंड, ऐतिहासिक कथांनी नटलेली स्थळे, आंबोलीचे सदाहरित जैवविविधता हॉटस्पॉट हे देखील येथील अद्भुत असे स्थान आहेत. तर मित्रांनो, कसं काय, बरं आहे ना? एन्जॉय. मित्रांनो, स्ट्रेस फ्री ॲक्टिव्हिटी म्हणजे आपल्याला आलेला ताणतणाव कमी करण्यासाठी तुम्ही अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये येऊन आरामशीर आनंद घेऊ शकता.
सेरोटोनिन जे खुशीचे हार्मोन आहे ते तुम्ही वाढवू शकता आणि पुन्हा एकदा तुम्ही ॲक्टिवली पार्टिसिपेट करू शकता. आता मित्रांनो, या तलावावरती असणाऱ्या रोपवेचा मी आनंद घेतलेला आहे आणि याला कॉन्सन्ट्रेशन देखील फार महत्त्वाचे आहे. रस्सीवरून रोपवेवरून जाताना सतत मन विचलित होत होते, परंतु मी तो दुसरा पॉईंट हा गाठलेला आहे आणि त्यानंतर यशस्वीरित्या मागं देखील आलेलो आहे. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, आपला देखील असा एखादा अनुभव असेल तो नक्की शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सांगायचे वैशिष्ट्य म्हणजे येथे तुम्ही वर्षभर कधीही येऊ शकता. पावसाळी हंगाम म्हणजे जून ते सप्टेंबर हा भेट देण्यासाठी उत्तम काळ मानला जातो. हिरवळ आणि धबधब्यांसह हा प्रदेश अतिशय सुंदर बनलेला असतो. ज्यांना पाऊस टाळायचा आहे त्यांच्यासाठी हिवाळा म्हणजेच ऑक्टोबर ते फेब्रुवारी या दरम्यान स्वच्छ आकाशासह आनंददायी हवामान मिळेल. आंबाघाटाला येण्यासाठी जवळचे विमानतळ कोल्हापूरचे आहे. सुमारे 65 किलोमीटर अंतरावरती हे विमानतळ आहे. आंबाघाटात जाण्यासाठी येथून तुम्हाला टॅक्सी किंवा बस भाड्याने मिळेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन कोल्हापूर आहे, जे भारतातील प्रमुख शहरांना जोडलेले आहे आणि स्टेशनपासून आंबाघाटपर्यंत टॅक्सी बस तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होईल. आंबाघाट महाराष्ट्रातील प्रमुख शहरांशी रस्त्यानं जोडलेला आहे, त्यामुळे सरकारी बसेस किंवा तुम्ही भाड्याने टॅक्सी किंवा इतर कोणतेही वाहन घेऊन येथे सहज येऊ शकता. येथील स्थानिक पाककृती या प्रदेशाच्या मोहकतेला उत्तम प्रकारे आणि पूरक आहे. येथे बनवण्यात आलेल्या पदार्थांना स्थानिक पातळीवर तयार केलेले साहित्य आणि मसाले वापरल्याने एक वेगळी चव असते. मित्रांनो, दुसरे सांगायचे म्हणजे येथील अनेक प्रकारचे होमस्टे आहेत आणि हॉटेल्स आहेत जे पारंपरिक महाराष्ट्रीयन जेवण देतात. येथे तुम्ही घरच्या घरी शिजवलेल्या जेवणाचा आस्वाद देखील घेऊ शकतात, जे या प्रदेशातील खाद्यपदार्थांची अस्सल चव देतात. रस्त्याच्या कडेला तुम्हाला ढाबा किंवा भोजनालय, हॉटेल्स देखील स्नॅक्स जेवण देतात, त्यामुळे जेवणाची चव येथील नक्की चाखा. मित्रांनो, येथे आलाय तर पुरणपोळी, पिठलं भाकरी, त्यानंतर बेसनाची करी असेल, चिकन कोल्हापुरी, सोलकढी नक्की खायला विसरू नका. नारळाचे दूध वापरून केलेली जी पेये आहेत ती नक्की घ्या.
कोकम आणि कोकमपासून बनवलेली तिखट किंवा गुलाबी रंगाची जी पेये असतील त्याने तुमची भूक नक्की वाढेल. तर मित्रांनो, अशा रीतीने मी हा रोपवे यशस्वीरित्या पार केलेला आहे. तर चला आता आपण येथील वुडन गार्डन ते पाहूयात, स्विमिंग पूल पाहूयात. जवळजवळ 36 एकरचा परिसर आहे असे सांगण्यात आले. आणि मित्रांनो, वेगवेगळ्या डिझाईनची आकर्षक अशी होमस्टे विथ स्विमिंग पूल ह्या फॅसिलिटी येथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि लहान मुलांच्यासाठी देखील सेपरेट असं गार्डन करण्यात आलेलं आहे. संध्याकाळच्या वेळी आम्ही इंडोर स्पोर्ट्सचा आनंद घेतला आणि काही केल्यानंतर मित्रांनो, माझा तो चेंडू जात नव्हता, शेवटी मी तो हाताने टाकलेला आहे. हो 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 हो, आणि फायनली बॉल हा आतमध्ये गेलेला आहे. No cheating. मित्रांनो, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जो फिरायला येतो ना, तो निसर्गाच्या प्रेमात रमून जातो. मान्सूनमध्ये विकेंड येताच लोक बाहेर फिरायला येतात आणि गार वारा, निसर्ग रम्य अशा ठिकाणांना भेट देतात. तर यंदा मित्रांनो, मान्सूनमध्ये तुम्हालाही अशा ठिकाणी जायचे असेल तर हा Amba ghat हा बेस्ट तुमच्यासाठी ऑप्शन राहणार आहे. आठवड्यात लाँग विकेंड असणार हे कळलं की प्रत्येकजण कुठेतरी जाण्याचा विचार करतो. काहींना थंड हवेचं ठिकाण आवडतं, काहींना समुद्रकिनारे आवडतात. पण हे आमचं जे Amba ghat ठिकाण आहे ते एव्हरग्रीन हिल स्टेशन असेही त्याला म्हणता येईल, कारण तुम्ही या ठिकाणी 12 महिने येऊ शकता. इथे थंड असते. याला आपण घाटमाथ्यावरची उटी म्हणतोय. पण मित्रांनो, हिवाळ्यातच यावं असं काही नाही. तुम्ही तुमच्या मित्रमंडळीबरोबर किंवा कुटुंबासोबत कोणत्याही ऋतूमध्ये एन्जॉय करण्यासाठी येथे येऊ शकता. येथील हिरवगार निसर्ग सौंदर्य पाहून तुम्ही नक्कीच या जागेच्या प्रेमात पडाल, यात तीळ मात्र शंका नाही. तर मित्रांनो, कोल्हापूर ratnagiri दरम्यानच्या प्रवासाचा मध्यबिंदू असलेल्या Amba ghat या ठिकाणी पर्यटकांची बारमाही गर्दी असते आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगावरील कातीव कडे, घाटातील हजारो फूट खोल दऱ्यांचे दृश्य अंगावरती शहारे आणते. निसर्ग सौंदर्याने नटलेला वेडावाकडा घाट पर्यटकांना नक्कीच भुरळ घालतो. येथे गव्यांसाठी राखीव जंगल क्षेत्र देखील आहे. मित्रांनो, आता आपण बोटिंग करण्यासाठी पाण्यामध्ये आलेलो आहोत आणि अतिशय नयनरम्य येथील दृश्य पाहून मन मोहून जाते.
त्याचप्रमाणे मित्रांनो, Ambeshwar Devrai, Konkan point, Waghzara, sunset point, Visava point, नालाच्या आकाराचे चक्री वळण, गायमुख, मानोली जलाशयातील बोटिंग, सासनकडा ही ठिकाणे मनाला मोहून टाकतात. किल्ले विशाळगडाकडे जाणारा आंबा ते केंबुर्णेवाडी हा 16 किलोमीटरचा मित्रांनो दाट जंगलातील प्रवास येथील पर्यटकांना नक्कीच आकर्षित करतो. विशेषतः मित्रांनो, येथे पावसाळ्यात जास्त काळजी घ्यावी लागते. निसर्गाचा आनंद पण घ्या. घाटात खोल दऱ्या असल्यामुळे सेल्फी काढण्याचा मोह टाळावा. धबधब्याच्या ठिकाणी हुल्लडबाजी करू नये. आडवळणाचा मार्ग टाळावा आणि निसर्ग ठिकाणाचे विद्रुपीकरण अजिबात करू नये, एवढीच तुम्हाला विनंती. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये पावसाळा असल्यामुळे चाहू बाजूंनी हिरवा शालू पांघरलेला निसर्ग, त्याचे सौंदर्य डोळ्यात साठवून ठेवता येते. उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याखाली चिंब भिजता येते आणि काजव्याची अनोखी दुनिया अनुभवायला येते. मित्रांनो, येथील काजू पर्यटन पाहायला नक्की या. काजव्यांची अनोखी दुनिया पाहायला नक्की या. एप्रिल ते जून या कडक उन्हाळ्यात देखील येथे पर्यटकांना गारवा मिळतो. रानमेवा, मग ती आपली करवंद असतील, जांभळं असतील, आळू असतील किंवा तोरणं असतील, फणस असेल, हे तुम्हाला खायला येथे नक्की मिळेल. येथे असणाऱ्या उंचावट्यावरून आपण रेलिंगचा अनुभव देखील घेतलेला आहे आणि खाली येताना अंगावरती शहारे आले, भीती वाटत होती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मी हा प्रवास केलेला आहे आणि माझा प्रवास सुखरूप झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. मे आणि जून महिन्यामध्ये करवंद, जांभळं, आंबा, फणस, तोरणं, नेरली, काजू असा रानमेवा तुम्हाला प्रत्यक्षात बघायचा असेल तर जून महिन्याचा पहिला पंधरवडा येथे उत्तम काळ ठरू शकतो. मित्रांनो, जुलै ते ऑक्टोबर दरम्यान येथे मलबारी साप पाहायला मिळतो. रानफुले, रानभाज्यांचा हंगाम येथे असतो. हिवाळा व उन्हाळा या ऋतूत हॉर्नबिल व स्वर्गीय नर्तक या पक्ष्यांचे दर्शन घडते. त्याचप्रमाणे मित्रांनो, दसऱ्याच्या वेळी येथील ग्रामदैवत आंबेश्वर देवाचा जागर आपल्याला इथे पाहायला मिळतो. औषधी वनस्पतींचा अनमोल खजिना आणि विलोभनीय असं जलाशय दिसतो. पक्ष्यांचा गुंजारव, रानमेवा, जंगल सफारी, अस्सन गावरान जेवण असा मस्त आणि भन्नाट अनुभव येथे तुम्हाला नक्कीच घ्यायला येईल. मित्रांनो, या रिसॉर्टमध्ये आता आपण स्टिल्ट हाऊस बुक केलेलं आहे आणि पाहूयात ते कशा प्रकारे आहे. तर चला तर मग माझ्याबरोबर.
अतिशय नयनरम्य असा परिसर, वाहणारे झरे आणि तिथे या प्रकारचं वुडन हाऊस बांधण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर फार्म हाऊससाठी नियोजन करत असाल तर अशा प्रकारचं स्टिल्ट हाऊस तुम्ही नक्की बांधू शकता. आतमध्ये सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज, सोयी सुविधा येथे देण्यात आलेल्या आहेत. Fan, AC, TV, attached toilet बाथरूमची सोय, जवळच स्विमिंग पूल देखील आहे. मित्रांनो, आपण ट्रेकिंगला जात असाल किंवा सहलीला जात असाल तर काही गोष्टींची तयारी देखील आपण करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला अडीअडचणींचा सामना करावा लागणार नाही. सर्वात प्रथम मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात ते योग्य ठिकाण निवडा, त्याची संपूर्ण माहिती घ्या. तुम्ही तिथे किती दिवसासाठी जाणार आहात त्या हिशोबाने आपली बॅग भरा. एक दोन ड्रेस जास्तीचे घ्या. तुम्ही कोणाबरोबर जाणार आहात त्यांचं देखील मत घ्या. तुम्ही बस, ट्रेन, टॅक्सी, फ्लाईट नेमकी कशाने जायचे हे चर्चा करून ठरवा. तुमच्या बजेटनुसार प्रवासाची साधनं ठरवा. विमानानं लवकर पोचाल, परंतु खर्च मात्र जास्त येईल. तुम्ही जिथे जाणार आहे त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घ्या. तेथील ऋतू, वातावरण, खाद्यपदार्थ यांची देखील माहिती घ्या. तिथल्या जेवणाची आणि निवासाची तयारी अगोदरच करा. शेवटच्या क्षणी कोणतीही अडचण येणार नाही. बाहेर जाण्यापूर्वी आपला फोन, कॅमेरा किंवा इतर गोष्टी व्यवस्थित तपासून घ्या. औषधोपचाराचे साहित्य देखील, फर्स्ट एड बॉक्स घ्या. तुमच्याकडे रोख रक्कम योग्य आहे का ते देखील पहा. तसेच तुमचे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड सोबत ठेवा, जेणेकरून तुम्हाला पैशाची गरज असताना काळजी करण्याचं कारण राहणार नाही. प्रत्येक ठिकाणी रेंज येईलच असं नाही, त्यामुळं कॅश देखील आपल्याजवळ असणं गरजेचे आहे. व्हेकलनं जात असेल तर गाडीची हवा तपासून ठेवली पाहिजे. फिरत असताना ऑफिसच्या कामापासून दूर राहा आणि तुम्ही ज्या ठिकाणी फिरत आहात त्या ठिकाणी फुल एन्जॉय करा. आवश्यक असणारी औषधोपचाराचं साहित्य देखील घ्या. अशा रीतीने तुमची ट्रिप नक्कीच यशस्वी होईल यात काही शंका नाही. मित्रांनो, या बाजूला kokan किनारपट्टी असल्यामुळं, जवळच असल्यामुळं येथे आपल्याला काजूची झाडं, फणसाची झाडं आणि चिरामधील बांधकाम पाहायला मिळते. ते शहरातील दगदगीच्या जीवनापासून एक वेगळा असा अनुभव आपल्याला पाहायला मिळतो आहे. आतमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल आहेत, ते तुम्हाला ने आण करण्यासाठी मदत करतात. तर मित्रांनो, आपला ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. व्हिडिओच्या खाली असणारं रेड कलरचं बटन प्रेस करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद. मी डॉक्टर अजित रजा घेतो आणि लवकरच तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन येईन. Bye bye.